नमस्कार. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आज खंडाळा तालुक्याची बैठक बोलावली होती. या बैठकीसाठी आपल्या शिरवळ शहराचे अध्यक्ष सुनील काका देशमुख, उपाध्यक्ष संपतराव कांबळे, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते चंद्रकांतजी पवार आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे, महिला संघटनेचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी बैठकीसाठी बोलवण्याचं मुख्य उद्दिष्ट असं होतं की आत्ताची जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लक्षात घेता खऱ्या अर्थाने या निवडणुकीला सामोरे जात असताना गेल्या दोन निवडणुका शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी एकत्र येऊन दोन निवडणुकीला सामोरं गेल्यानंतर खऱ्या अर्थाने या जिल्हा परिषद गटामध्ये, तालुक्यामध्ये शरदचंद्र पवार पक्षाची ताकद खऱ्या अर्थाने असल्याचं सर्वांना चित्र दिसून आलेलं आहे. या निवडणुकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांचं एक बैठक घेण्याचं ठरलं. या बैठकीला आज निर्णय असा झालेला आहे की तालुक्यातील बाधे जिल्हा परिषद गट असेल, खेड जिल्हा परिषद गट असेल आणि शिरवळ जिल्हा परिषद गट, या सर्व जिल्हा परिषद गटाचे सर्व पदाधिकारी यांनी आज राजीनामा दिलेला आहे. त्याचबरोबर मी सुशांत जाधव, प्रदेश सचिव राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, मी माझ्या आज पदाचा राजीनामा दिला आहे. त्याचबरोबर शहराचे अध्यक्ष संपतराव कांबळे, त्याचबरोबर सुनील काका देशमुख यांनी सर्वांनी आज आपला राजीनामा दिलेला आहे आणि या निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही आमची भूमिका तटस्थ ठेवण्याचा निर्णय आज आमच्या या बैठकीतून सर्वांनी घेतलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी शिरवळ शहराध्यक्ष सुनील काका देशमुख. आज आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेतली. त्यात असं ठरलं की मागील लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीमध्ये आम्हाला लोकांनी खूप प्रचंड साथ दिली. आमच्या पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली आणि खूप मोठं काम या जे तालुक्यात करून दाखवलं. पण वरिष्ठांच्याकडनं कसल्याही प्रकारची आम्हाला मदत झाली नाही किंवा ताकद देण्याची आम्हाला कधी ताकदही कधी कुठं मिळाली नाही. त्यामुळे आम्ही सर्वांनी असं ठरवलं आहे की उद्या असं आता चर्चा चालू झाली की राष्ट्र दोन्ही एकत्र येत आहेत, तर मग आम्ही जर पक्षात असेल तर असं होईल की आम्ही परत अजितदादा गटात गेलो की काय. लोकांचा संभ्रम दूर करण्यासाठी आम्ही आमच्या या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचाच राजीनामा देतो. त्यामुळे आम्ही त्या पक्षात नसल्यामुळे आम्ही कुठं जाणं किंवा आम्हाला कुठं विलीन होणं आमचा गट हा मुद्दाच येत नाही. तरी आज आम्ही या पक्षाचा राजीनामा देत आहोत आणि आमची भूमिका ही तटस्थ राहील. आम्हाला योग्य वेळ येईल तेव्हा आम्ही ठरवू की कोणाला साथ द्यायची, कोणाला मदत करायची, ते आम्ही योग्य वेळी ठरवू. आज मात्र आम्ही या पक्षाचा राजीनामा वरती प्रदेशांना पाठवत आहेत. नमस्कार.
आहे, मात्र तुमचा कल नेमका कोणाकडे आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची राज्याची भूमिका झालेली आहे, त्या दृष्टीने तुम्ही ॲज अ पदाधिकारी म्हणून राजीनामा जरी दिलेला असला तर तुमची भूमिका नेमकी येणाऱ्या आगामी काळातली कशी असणार?
नंतर सांगू.
नाही, आम्ही आत्ता त्याप्रमाणे आम्ही अजित गटात जाणार नाही हे 100% आणि ना बीजेपीत राहणार, कारण का आम्ही कुठल्याही पक्षाचा कुठलाही फडा आम्ही गळ्यात घालणार नाही. हा, आमचं मतदान आहे, आम्ही वाया घालवणार नाही, पण ते मतदान कुणाला द्यायचं ते आम्ही 4 दिवस आधी भूमिका आमची ठरवू की नाही बाबा योग्य कोण आहे अयोग्य काय, असं जे हे होईल त्याप्रमाणे आमची योग्य भूमिका राहील, त्याप्रमाणे आम्ही त्यांना पाठिंबा देऊ किंवा मतदान करू, पण आम्ही कुठल्याही पक्षाचा फडा गळ्यात घालणार नाही आणि आमची भूमिका ही तटस्थ राहील.
आणि दुसरी गोष्ट, आमची वैचारिक भूमिका हीच आहे की यशवंतरावजी चव्हाण साहेबांची जी वैचारिक भूमिका होती तीच आज आम्ही बाळगून आम्ही खऱ्या अर्थाने कोणत्याही पक्षामध्ये न जाता, अनेक प्रवेश होत आहेत, अनेक जण वेगवेगळ्या पक्षात जात आहेत, पण आम्ही कोणत्याही पक्षात न जाता आम्ही खऱ्या अर्थाने एका जागेवर थांबून आम्ही खऱ्या अर्थाने जनतेचा विश्वास आम्ही जिंकलेला आहे की जनतेने आम्हाला कौल दिला होता की तुम्ही खऱ्या अर्थाने या सर्वांच्या विरुद्ध लढा, आम्ही लढलो आणि या निवडणुकीमध्ये आम्ही तटस्थ भूमिका घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत.
मुळामध्ये आत्ता जर तुम्ही बघितलं तर राजकारणाच्या परिसीमेमध्ये तुमचे वाई खंडाळा महाबळेश्वरचे समन्वयक नितीन सावंत, त्यानंतर तुमचे स्वतःचे तालुका अध्यक्ष यांनी वेगवेगळ्या पक्षाची वाट धरलेली आहे. या भूमिकेमध्ये वावरताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी, मग ते खंडाळचे असतील, लोणंदचे असतील, शिरवळचे असतील काही, तर ते विविध पक्षामध्ये प्रवेश करतायत किंवा करतायत, करण्याच्या ह्याच्यामध्ये तयारीमध्ये आहे. तर तुमची जी भूमिका आहे तर ती त्यांना मान्य आहे का?
त्यांनी खऱ्या अर्थाने आम्हाला कोणत्याही त्यांच्या निर्णयामध्ये आम्हाला विचारपूस केलेला नाही आहे. आत्तापर्यंतचा आमचा इतिहास आहे, 2 निवडणुकीनंतर खऱ्या अर्थाने पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारची ताकद मिळाली नाही आहे, कुठलेही निरोप आले नव्हते, त्यामुळे आम्ही आज हा निर्णय घेतोय आणि त्यांनी त्यांचा निर्णय घेतलेला आहे, आम्ही आमचा निर्णय घेतोय.
ताकद मिळाली नाही म्हणजे नेमकं काय?
निवडणुका संपल्यानंतर खऱ्या अर्थाने मेळावे असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील त्या गोष्टीला आम्हाला कुठल्याही पदाधिकाऱ्यांना डावलण्यात आलं आणि त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांची जपवणूक केली आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ते जे होते त्यांना कुठल्याही प्रकारची ताकद न मिळाल्याने आम्ही हा निर्णय घेतोय.
नाही, मुळामध्ये तुमच्या आत्ता राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र पवार गटाचा या ठिकाणी एकही उमेदवार जिल्हा परिषद अथवा पंचायत समितीमध्ये नाही आहे, तर त्या भूमिकेमध्ये वरिष्ठ पातळीवरनं तुम्हाला तसं सांगण्यात आलेलं होतं की तुम्ही तुमचा स्वतःचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला होता.
जरी एक नाही, आम्हाला कुठल्याच गोष्टीत कळवलं नाही की आमची विचारपूस पण त्यांनी केलेली नाही वरिष्ठ पातळीवर.
नेमकी वरिष्ठ पातळीवरनी कुणी नाही विचारपूस केलेली.
अगदी प्रदेश म्हणजे शशिकांत शिंदे साहेबांनीच नाही ना, आणि खालच्या लेवलला कोणीच नाही. म्हणजे आता ज्यांनी काय अगदी नितीन सावंत असतील त्यांनी प्रवेश करताना किंवा काय करतोय आम्हाला काय विचारात घेतलं नाही, त्यांचे परस्पर घेतले.
नेतेच राहिले नाही.
त्यामुळे आमच्या भूमिका अशी असणार की आता प्रवेश का नाही कुठंच करायचं, की आम्ही असं असं वाटायला नको लोकांना की हे स्वार्थासाठी तिकडे गेले तिकडे गेलेत. आम्ही आमच्यावर ज्या लोकांनी विश्वास ठेवला आहे की बाबा नाही हे प्रस्थापिताच्या विरोधात असतात आणि ताकदीने उभे राहतात, हे जो आमच्यावर मतदारांनी विश्वास ठेवला तो आम्हाला सार्थ करायचा आहे की नाही आम्ही कुणा मागं पैशासाठी किंवा पदासाठी कुठेही जाणार नाहीत. इलेक्शन आला म्हणून हुरळून जाणून आम्ही कोणाच्या मागं जाणार नाही.
तर ती भूमिका आमची नाही. आमच्या वरिष्ठांनी आम्हाला काय मदत केली, त्यामुळे आमच्यावर त्यांचा कसलाही आरोप आहे अधिकार किंवा प्रेशर असण्याचं काहीच कारण नाही. का आम्ही ज्या दोन्ही लढलोय, त्यांच्यासाठी लढलोय, ज्या विधानसभा किंवा लोकसभा, ती पूर्ण ताकदीने आमच्या पदरचं काय काय खर्च करून आम्ही केलं. त्यामुळे आमच्यावर कोणाचा दबाव असण्याचं किंवा आम्हाला त्यांना विचारल्यावर आम्ही निर्णय घेण्याचं काहीच कारण नाही.
राजीनामा देण्याच्या आधी वरिष्ठ पातळीवरनं कोणी संपर्क साधलेला आहे का?
नाही, अजिबात नाही. म्हणजे आत्ता आम्ही फोन
त्यांच्याकडे स्पष्ट केलेलं आहे.
फोन केला होता आम्ही.
नाही नाही फोन केले होते. मी शशिकांत शिंदे साहेबांना पण फोन केला, पण फोन काय उचलले गेले नाहीत. त्याच्यामुळं नुसतंच सतरंजा उचलण्यासाठी आम्ही काय मोकळे नाही कोणासाठीच, आणि लोकांचा विश्वास आहे आमच्यावर. त्यासाठी आम्हाला आमची भूमिका स्पष्ट करावी लागेल, त्यासाठी आम्ही ही स्पष्ट केली. उद्या कोणी म्हणत तुम्ही बीजेपीत गेलाय का, कुठं अजितदादा गटात गेलाय, त्यासाठी आम्ही आमची भूमिका स्पष्ट करतो की नाही, आम्ही कुठेही गेलो नाही आमच्या पदासाठी किंवा आमच्या कुठल्या फायद्यासाठी आम्ही कुठेही गेलो नाही. त्यामुळं आम्ही आमच्या जागेवर ठाम आहोत.
साधारणपणे किती पदाधिकारी आहेत?
22 पदाधिकारी आहेत.
22 पदाधिकारी.
विद्यार्थी संघटनेतील पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर महिला संघटनेतील आणि ज्येष्ठ पदाधिकारी आहेत.